विपश्यना एज्युकेशनल अँड सोशल ट्रस्ट तर्फे इयत्ता दहावी बारावीच्या परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा टीव्ही सेंटर येथील मौलाना अब्दुल कलाम आझाद संशोधन केंद्रात करण्यात आला. यावेळी भिक्खू करुणानंद थेरो लिखित महामंगल सुतावरील विश्लेषणात्मक धम्मदेसना आणि बुद्धांचे विशेष नऊ गुण या दोन ग्रंथांचे डॉक्टर एम सत्यपाल महाथेरो यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले.
विचार आत्मसात करणं, विचार ऐकणं, विचार जोपासणं जेवढं जमतं आणि कठीण जातं आणि त्याला समजून घेण्यामध्ये जो वेळ जातो त्याच्याही पलीकडे तो आत्मसात करून, तो लिखित करून आणि तोच विचार अगदी भंतेजीचा विचार आहे आणि त्याच्यात पुन्हा दुमत असू नये आणि त्याच्यात पुन्हा आपली खाडाखोड होऊन आणखी तिसराच अर्थ निघू नये, हे सर्व विचारी आत्मभान बाळगून या दोन्हीही कुटुंबाने उपरवटताई आणि भराडे सर यांनी अगदी उत्साहाने या प्रकाश पुस्तकाची निर्मिती केली आणि आज आपणा सर्वांमध्ये या आनंददायी सोहळ्यामध्ये या प्र-, पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे.